महाविकास आघाडीला काहीशी निवडणूक सोपी आहे. शरद पवारांना सत्ता बदल पटकन कळतो. शरद पवारांचा जो काय करिश्मा आहे तो या निवडणुकीत पुन्हा एकदा दिसेल. जागा वाटपामध्ये शरद पवार साहेबांचं म्हणणं ऐकलं जाईल, तसं ते उद्धव ठाकरेंचं ऐकलं जाईलच का हे सांगता येत नाहीये. लाडकी बहीणसारख्या योजना घोषित झाल्या, पण तेवढ्यातच बदलापूरवर छोट्या मुलींवर अत्याचार झाले. सिंधुदुर्गला प्रत्यक्ष शिवाजी महाराजांचाच पुतळा पडला. त्यामुळे या सरकारचं काही खरं नाही असा विचार केलेले लोक मोठ्या प्रमाणात पक्ष बदलायला निघालेले आहेत.
नमस्कार, the politics मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मागच्या आठवड्यात काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. दैनिक सकाळमध्ये एक बातमी पब्लिश झाली होती, ती म्हणजे इथून पुढे महायुतीतल्या नाराज नेत्यांचा महाविकास आघाडीमध्ये ओढा वाढू शकतो, सर्वात जास्त नेते शरद पवारांकडे जातील असं एका नेत्याने म्हटलं होतं. ही बातमी त्यासोबतच मागच्या आठवड्यात एक दुर्दैवी घटना घडली होती, शिवरायांचा पुतळा कोसळला, त्यावरून अजित पवार एकीकडे आणि शिवसेना आणि भाजप एकीकडे असं दिसलं. आणि तानाजी सावंत यांचं एक विधान चर्चेत आलं, ते म्हणजे सभे विधानसभेमध्ये आम्ही शेजारी शेजारी बसत असलो तरी, शरद पवार अजित पवारांच्या शेजारी बसत असलो तरी बाहेर येऊन आम्हाला उलट्या होतात असं विधान केलं होतं आणि ते चर्चेत आलं होतं. त्यावरून महायुतीमध्ये काही धुसफूस आहे का यावर आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक सकाळच्या सहयोगी संपादक मृणालिनी नानेवडेकर मॅम. स्वागत आहे मॅम.
नमस्कार.
मॅडम, महाविकास आघाडीमध्ये मोठे नेते पक्षप्रवेश करतील अशी बातमी सकाळने काही दिवसांपूर्वी पब्लिश केली होती. दोन नावं तर चर्चेत आहेतच, एक म्हणजे कोल्हापूरचे समरजित सिंह घाटगे आणि दुसरे इंदापूरचे हर्षवर्धन पाटील. या महाविकास आघाडीमधल्या पक्षप्रवेशाच्या चर्चा म्हणजे सत्तांतराची चाहूल आहे का?
लोकसभेच्या निकालांनंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका या महाविकास आघाडीला अनुकूल असतील असा अंदाज पत्रपंडित, निवडणूक निरीक्षक मांडतात. महाविकास आघाडीला काहीशी निवडणूक सोपी आहे, कारण विद्यमान सरकारबद्दल नाराजी असल्याची एक चर्चा सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजनेनंतर सरकारने केलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांनंतर कदाचित चित्र बदल बदलेलही, पण ते नेमकं बदलेल का याची अद्याप कुणालाही खात्री नाही. आणि त्यामुळे ज्यांना राजकीय भूमिका स्पष्ट घेण्याऐवजी संधी असेल तिथे जाण्याची सवय आहे आणि सत्तेची फळं ज्यांना हवीशी वाटतात अशा नेत्यांची पलीकडे जाण्यासाठी रीघ लागलेली आहे. पलीकडे म्हणजे विद्यमान सत्ताधाऱ्यांकडून सध्या विरोधात बसलेल्या आघाडीकडे. यात मोठी मोठी नावं आहेत, तुम्ही दोन नावं घेतलीच, समरजित सिंग घाटगे, हर्षवर्धन पाटील. कदाचित राजेंद्र शिंगणे देखील त्यांना सामील होतील, कदाचित वल्लभ बेनके देखील त्यांच्यात असतील.
भंडाऱ्यामध्ये विदर्भातल्या भारतीय जनता पक्षाचे खासदार होते, माजी खासदार शिशुपाल पटले, ते काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे संधी दिसते तिथे उडी मारण्याला प्रारंभ झालेला आहे. आता अशी उडी मारणं हा काही राजकारणाचा म्हणजे टाळता येणारा मुद्दा नसेल, पण यामागच्या प्रेरणा ज्या आहेत त्या प्रत्येकाला निवडून यायचं. इंदापूरचंच आपण उदाहरण घेऊ. दत्तामामा भरणे हे अजितदादा पवारांचे खास कार्यकर्ते आहेत. ते सलग दोनदा हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या बड्या नेत्याचा पराभव करून जिंकून आले आहेत. आता ते अजितदादांच्या बरोबर असल्यामुळे सिटिंग गेटिंग या न्यायाने त्यांना उमेदवारी मिळेल असं हर्षवर्धन पाटलांना वाटतंय. हर्षवर्धन पाटील अपक्ष म्हणून निवडून आले, नंतर काँग्रेसमध्ये होते, नंतर सत्ता भाजपच्या दारात झुलायला लागल्याबरोबर ते भाजपमध्ये गेले. भाजपनी त्यांना सहकार क्षेत्रात बरंच मोठं स्थान दिलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा त्यांना भेटायचे. पण या सगळ्यांनी काही समाधान होणारे नेते बाहेरून आलेले तर अजिबात तयार नसतात. त्यांना जिथे काही अपॉर्च्युनिटी दिसेल तिथे जायची एक ओढ लागलेली असते. त्यांच्या बाजूने जर विचार करायचा झाला तर या निवडणुकीत जर ते हरले तर हर्षवर्धन पाटील नावाचं एक करिअर संपून जाईल. हरणं पुढची गोष्ट आहे, त्यासाठी उमेदवारी मिळणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे त्यांच्यासारख्या नेत्यांना असं वाटतंय की दत्ता भरणे यांना जी काय राष्ट्रवादी काँग्रेसची मतं मिळायची ती पवार साहेबांमुळे आता त्यांना मिळणार नाही आणि मग आपण त्या पक्षात गेलेलं बरं नाही. राजेंद्र शिंगणे यांच्या बँकेशी संबंधित काही घडामोडी सुरू होत्या, त्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी ते अजितदादांकडे गेले होते. आता त्यांना स्वगृही परत यायची इच्छा झाली आहे. यातलं मुळातलं गृहीतक असं आहे की लोकांना असं वाटतंय की सरकार काही पुन्हा येणार नाही. लाडकी बहीण सारख्या योजना घोषित झाल्या, त्यांची अत्यंत वेगाने अंमलबजावणी झाली, पण तेवढ्यातच बदलापूरवर छोट्या मुलींवर अत्याचार झाले, सिंधुदुर्गला प्रत्यक्ष शिवाजी महाराजांचाच पुतळा पडला. त्यामुळे या सरकारचं काही खरं नाही असा विचार केलेले लोक मोठ्या प्रमाणात पक्ष बदलायला निघालेले आहेत. अशांची संख्या कदाचित चाळीस पर्यंत असेल. सगळेच मोठे नेते असतील असं नाही, पण माजी आमदार, माजी पंचायत समिती सदस्य, कुठेतरी कोणत्या तरी सत्तेच्या मांडवाखालून गेलेला चेहरा, असे सगळे भराभर पक्ष बदलण्याच्या तयारीत आहेत. पण आता असं झालेलं आहे की राजकारणाची संधी ज्याला त्याला हवी आहे आणि त्यामुळे पक्षाचा विचार न करता जिथे दम तिथे हम असं म्हणणारा एक मोठा वर्ग निर्माण झाला आहे. मुळातच हे लोक जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या किंवा महायुतीच्या आश्रयाला आले होते तेव्हा त्यांना भाजपचं काही तत्वज्ञान आवडलं होतं, हिंदुत्ववाद त्यांना मनापासून आवडायला लागला होता असं अजिबात नव्हतं. संधी होती ते तिथे गेले.
त्यांनी तर संधी पाहिली, भारतीय जनता पक्षासारख्या मोठ्या पक्षांनी संधी पाहिली की इंदापूरमध्ये भाजपला रुजायला भरपूर वेळ आहे, तर चला हर्षवर्धन पाटील येत आहेत तर त्यांना येऊया. आता हर्षवर्धन पाटलांचं अजून काही त्यांनी निर्णय जाहीर केलेला नाही, त्यामुळे असं म्हणणं हा अन्याय असेल. पण उभयपक्षी प्रत्येकाने सोय पाहिली. भाजपसारख्या मोठ्या पक्षांनी संघटनेवर वेळ द्यायला जो काय कालावधी लागणार होता तो खूप जास्त असल्यामुळे अशा आयारामांना मोठ्या प्रमाणात आश्रयाला घेतलं. आजच्या घडीला भारतीय जनता पक्षातले बेचाळीस आमदार हे वेगळ्या पक्षातनं आलेले आहेत. आता हे परत जातील असं दिसतंय. म्हणजे समजा पन्नास ठिकाणी पन्नास टक्के जरी परत गेले तरी वीस एक आमदार परत जातील. आता दुसरा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्षाला आपण नावं ठेवावी की आयात केले तर बाकी पक्षांचं राजकारण काही फार तत्वनिष्ठ आहे वगैरे असं काही नाही आहे. ही मंडळी जेव्हा पक्ष सोडून गेली तेव्हा आत्ता महाविकास आघाडीचे शीर्षस्थ नेते असलेल्यांनी वॉशिंग मशीन मध्ये धुवून निघायला चालले असा सूर लावला होता. आता घरवापसी झाल्यानंतर हाच सूर ते कायम ठेवणार आहेत का? बरं, हे झालं राजकीय पातळीवर. जनतेला पण आता काय झालेलं आहे, एंड ऑफ आयडिओलॉजीचे दिवस आता महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आले असल्यामुळे लोकांना वाटतंय की माझं काम करणाऱ्याला मी मतदान करीन, माझं काम मला महत्वाचं आहे. नगरसेवक नाही आहेत त्यामुळे छोटे छोटे दिवाबत्तीचे, सांडपाण्याचे, पेयजल येत नाही असे जे प्रश्न आहेत ते सोडवायला काम करणारा दमदार आमदार हवा. आणि महाराष्ट्रातल्या कोणत्याच पक्षात आता निर्णायक दम नसल्यामुळे जिथे संधी मिळेल तिथे हे लोक जात सुटले आहेत. येत्या काही दिवसांमध्ये अशा पक्षांतराच्या घटना मोठ्या प्रमाणात होतील. दुसरं असं की भारतीय जनता पक्षाकडेही येणारे लोक आहेत. अशोक चव्हाण ज्या वेळेला आले त्यावेळेला अशोक चव्हाण एकटे आले होते, त्यांना राज्यसभेचं सदस्यत्व मिळालं. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ते कशाला आले कळलं नाही. काँग्रेसचे बरे दिवस असताना त्यांनी भलताच निर्णय घेतला असंही म्हणतात. पण त्यांच्यावर विश्वास असलेले जितेश गेल्या काही दिवसांपूर्वीच आमदारकीचा राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षात येऊन पोचले. अंतापूरकरांचं घराणं देगलूर बिलोली या क्षेत्रामध्ये राजकीय वर्चस्व ठेवून आहे. अशोक चव्हाण आले म्हणून जितेश अंतापूरकर आले. त्याच वेळेला devendra fadnavis आंनी सांगितलं की अशोक चव्हाणांच्या नेतृत्वावर विश्वास असलेल्या लोकांना त्यांनी घेऊन यावं. म्हणजे महाराष्ट्रात निवडणुकीनंतर आयाराम गयारामचा जो खेळ होईल हरियाणवी, त्याबद्दल तर आपण नंतर बोलू, तशी वेळ झाली तर.
पण आत्ता निवडणुकीच्या आधीच आया आयाराम गयाराम संस्कृती खूप मोठ्या प्रमाणात दिसून येईल हे उघडपणे दिसतंय. आणि याचं कारण एकच आहे, लोकांना असं वाटतंय की सत्ता परिवर्तन जर झालं तर मला संधी मिळायला हवी, आणि परिवर्तन होतही नसेल तरी मी जर आमदार असेल तर मला फंड मिळतात, वेगवेगळ्या ठिकाणी माझं महत्व ठेवता येतं, राज्याच्या राजकारणात प्रवेश करताना जिल्हा आपल्या हाताशी ठेवता येतो. त्यामुळे जिथे कुठे संधी आहे तिथे शिरा, अशी एक फौजच महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे. या फौजेला कोणतीही राजकीय संस्कृती नाही, सत्ता आणि संधी हीच त्यांची संस्कृती.
मॅडम, आता जे महायुतीतून महाविकास आघाडीमध्ये जे पक्षांतर सुरू आहे किंवा भविष्यात होतील, त्याचं एक महत्वाचं कारण असं दिसतंय की त्या त्या ठिकाणी होणारे जागा वाटपामधले तिढे हे जरी असलं कारण तरी हे तिढे महाविकास आघाडीमध्ये पण होणार आहेत, तरीही महाविकास आघाडीमध्ये का जातात?
होतं कसं आहे, महाविकास आघाडीमध्ये त्यांच्या प्रभावाचं क्षेत्र हे भौगोलिकदृष्ट्या पूर्वापासून तयार झालेलं आहे. शिवसेना uddhav thackeray हा या पक्षात विचारसरणी गैर काँग्रेसी असलेला एकमेव पक्ष आहे. शिवसेनेचे आमदार जिथे निवडून येतात तिथे sharad pawar आणि काँग्रेस यांच्याशी त्यांची टक्कर होते. पण जिंकणारा जर शिवसैनिक असेल, उद्धव ठाकरेंचा कार्यकर्ता असेल, तर तो इकडे तिकडे जाण्याचा प्रश्नच येत नाही, कारण त्याला तिकीट मिळणार आहे. महाविकास आघाडीत जे काय अंतर्गत कलह असतील ते समोर येतीलच. uddhav thackeray अत्यंत जाहीरपणे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करा म्हणतायत आणि ती मागणी अव्हेरली जाते. ही काही साधी गोष्ट नाहीये. पण ज्याप्रमाणे आपण मगाशी बोललो की सत्तांतराची संधी लोकांना दिसत असल्यामुळे महाविकास आघाडीत जाणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. आणि आज जरी महाविकास आघाडीला गळती लागलेली नाही तरी त्यांचं जागा वाटप सुरू झाल्यानंतर सत्ताधारी त्यांच्यातल्या कोणत्या कोणत्या लोकांना खेचणार आहेत हे पत्ते उघड होतील. सत्ताधाऱ्यांना जरी आता दोनच महिन्याची सत्ता असली तरी अनेक ऍडव्हान्टेजेस असतात. त्या ऍडव्हान्टेजेसचा वापर करून संधी मिळाली नाही तर आमच्याकडे या असे दरवाजे खुले होण्याची शक्यता आहे. आश्चर्य वाटायला नको की महाविकास आघाडीतल्या पक्षांमध्येही अंतर्गत स्पर्धा असेल, महायुतीतही एकमेकांना ओढण्याची अंतर्गत स्पर्धा सुरू असेल. महाराष्ट्राचं राजकारण वैचारिकदृष्ट्या इतक्या रसातळाला गेलाय की इथे काहीही होऊ शकतंय, कोणीही कुठेही जाऊ शकतंय. आणि सत्ता परिवर्तनाची संधी लक्षात घेता महायुतीतले काही उंदीर, म्हणजे जे इंग्रजी भाषेतली म्हण आहे की सिंकिंग शिप असेल, जहाज बुडत असेल तर उंदीर निघून जातात. त्यामुळे महायुतीचा जहाज आता सत्तेत काही तरणार नाही अशा समजामुळे हे होऊ शकलंय. खरं तर महाविकास आघाडीला महायुती तोंड देऊ पण शकेल.
ज्या पद्धतीने महिलांमध्ये ही योजना लोकप्रिय होते लाडकी बहीण, जर भारतीय जनता पक्षासाठी संघ परिवारांनी मोठ्या प्रमाणात मतदान घडवून आणलं तर काही काही ठिकाणी अगदी जे छोटे छोटे फरक आहे ते फरक पार करता येतील. मला अजूनही वाटतं की महाराष्ट्राची लढाई महाविकास आघाडीला ऍडव्हान्टेज असलं तरी फोटो फिनिशची होऊ शकते. पण मग त्या फोटो फिनिशमध्ये मी कुठेतरी असायला हवं, म्हणून आत्ताच जिथे संधी मिळेल तिथे जाण्याकडे लोकांचा कल वाढलेला दिसतोय.
मॅडम, मागच्या आठवड्यात जी सकाळी बातमी पब्लिश केली होती की महाविकास आघाडीमध्ये नेते जातील, तर त्याच बातमीमध्ये शरद पवारांचा राष्ट्र शरद पवारांची राष्ट्रवादी फेवरेट असेल त्या पक्षांतरामध्ये, तर शरद पवारांची राष्ट्रवादी फेवरेट का असेल आणि काँग्रेस आणि शिवसेना तितकीशी फेवरेट का नाहीये? शरद पवारांचाच राष्ट्रवादी का?
शरद पवारांचा जो काय करिश्मा आहे तो या निवडणुकीत पुन्हा एकदा दिसेल असं सर्वसाधारण राजकीय कार्यकर्त्याला वाटतंय. मागच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना ईडीची नोटीस आली आणि नंतर ते पावसात भिजले, त्यामुळे त्यांना जे काही यश मिळालं ते प्रतिकात्मक आहे. शरद पवारांच्या यशाचं खरं कारण आहे ते महाराष्ट्र पूर्णपणे ओळखतात, इथल्या सत्तेची प्यादी कशी हलतात हे ते उत्तमरित्या ओळखून आहेत. आणि आज तरी अजितदादा त्यांचा पुतण्या असतानाही भारतीय जनता पक्षाकडे निघून गेला, यामुळे पवारांचा प्रभाव असलेल्या क्षेत्रात त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. जे काय राष्ट्रवादीमध्ये दुफळी झाली, घरात वाद झाले, त्याची प्रतिक्रिया काही नागपूरमध्ये येणार नाही, कारण तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव नाही. पण ती सातारा जिल्ह्यात येऊ शकेल, ती नगर जिल्ह्यात येऊ शकेल, ती बारामती लोकसभा मतदारसंघातही आपण पाहिली. त्यामुळे या निवडणुकीत खरा कोण स्ट्राईक रेट उत्तम ठेवू शकतो तर ते शरद पवार असं राजकीय नेत्यांना वाटतंय. लोकसभेत देखील त्यांनी दहा जागा लढवल्या आणि त्यातल्या आठ निवडून आल्या. हा स्ट्राईक रेट खूप चांगला आहे. दुसरं असं आहे की शरद पवारांना सत्ता बदल पटकन कळतो, वातकुक्कुटाला जसा अंदाज येतो तसं पवार साहेब अंडरकरंट इंटरप्रिट करू शकतात. यावर महाराष्ट्रातल्या किमान लाख राजकीय कार्यकर्त्यांचा विश्वास आहे आणि त्यामुळे आज पवार जिथे जात आहेत तिथे ते पोचतायत. तिसरं महत्वाचं कारण असं आहे की पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसमधली चाळीस मंडळी अजितदादाकडे निघून गेली आहे, त्यामुळे तिथे लढायला संधी आहे. मामा भरणे इंदापुरातून निघून गेलेले आहेत, त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना काँग्रेसकडे तो मतदारसंघ येईल का, काय होईल याचा काही अंदाज नाही. तो पवार साहेबांच्या विचाराचा प्रभाव क्षेत्र आहे, त्यामुळे पवार साहेबांकडे गेलं तर फायदा आहे असं आपण जी नावं चर्चेत घेतो त्या सगळ्यांना वाटतंय. काँग्रेसकडे पण येणारे लोक आहेत, ते मोठ्या प्रमाणात विदर्भात आहेत. जसं मी शिशुपाल पटलेंचं नाव घेतलं, अशा प्रकारे काही लोक काँग्रेसकडे येणाऱ्या काळात निश्चितपणे येतील. उद्धव ठाकरेंकडे लोक येतील का त्याच्या उत्तरासाठी आपल्याला थांबावं लागेल, कारण लोकसभेत उद्धव ठाकरेंना जो काय जनाधार मिळाला त्यामागे अल्पसंख्याक मतं मोठ्या प्रमाणात असल्याचं लोकांना वाटतंय. त्यामुळे आज उद्धव ठाकरे यांचा स्ट्राईक रेट नक्की किती असेल त्याबद्दल राजकीय नेते स्वतःचा जो तपशील आहे किंवा स्वतःला जे काही करायचंय त्याबाबत अत्यंत जाणीवपूर्वक पुढे काय होतंय हे लक्षात घेऊन पावलं टाकतायत. मला खात्री आहे की उद्धव ठाकरेंनाही बंद दरवाजा आड भेटून मला तुमच्याकडे घ्या, मला लढण्याची संधी द्या असे म्हणणारे बरेच लोक आहेत. जागा वाटपामध्ये sharad pawar साहेबांचं म्हणणं ऐकलं जाईल, तसं ते उद्धव ठाकरेंचं ऐकलं जाईलच का हे सांगता येत नाहीये. त्यांची मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची मागणी अद्याप मान्य केली गेली नाहीये. त्यामुळे पवारांकडे जाणं सोयीचं आहे, खात्री देणार आहे आणि आमदारकीची एक प्रकारे गॅरंटी देणार आहे असं लोक मानायला लागले.
मॅडम, आपण आता महाविकास आघाडीबद्दल बोललो. गेल्या काही काळात दोन आठवड्यांमध्ये महायुतीमध्ये किंचितशी थोडीफार धुसफूस दिसून येते. शिवरायांचा जो पुतळा कोसळला त्याचवेळी अजित पवार सत्तेत असून देखील टीका आंदोलन करत होते, पण त्याचवेळी शिंदेची शिवसेना, भाजपची भाजप असेल, भाजप यांच्या वेगळ्या भूमिका होत्या, ते विरोधकांवर टीका करणाऱ्या होत्या. ही एक गोष्ट. परवा मागच्या आठवड्यात तानाजी सावंत यांचं एक विधान चर्चेत आलं, ते म्हणजे आम्ही शरद अजित पवारांच्या शेजारी बसतोय बाकांवर, पण बाहेर गेल्यावर आम्हाला उलट्या होत आहेत. त्या ते विधान खूप चर्चेत आलं. या दोन घटनांमुळे महायुतीमध्ये तुम्हाला धुसफूस दिसते का, असा मला प्रश्न विचारायचा आहे. ती कितपत आहे?
लोकसभेच्या निकालानंतर विशेषतः बारामतीत पराभव झाल्यानंतर अजितदादांचा पक्ष आत्मविश्वास हरवून बसलाय. दादांना निवडणूक मॅनेजमेंट पूर्णतः येते, ते विजय खेचून आणू शकतात असा जो काय समज होता कार्यकर्त्यांमध्ये त्याला बारामतीने छेद दिलेला आहे. त्यामुळे हा पक्ष अस्वस्थ असणं स्वाभाविक आहे. दुसरं असं की पिंजऱ्यात वाघ सापडला तरी त्याला खडे मारतात. इथे तर अत्यंत व्हल्नरेबल स्थितीमध्ये राजकीय ढवळाढवळ सुरू आहे. त्यामुळे मग तानाजी सावंत सारखे अत्यंत आक्रमक आणि कशाचं भान नसलेले नेते उलटी होते, ओकारी येते असं बोलायला लागले आहे. खरं तर या लोकांनी समजून घेतलं पाहिजे की आपण ज्या महायुतीचा भाग आहोत त्या महायुतीत असं बोलणं हे विजयाला नव्हे तर पराभवाला आमंत्रण देणारं नाही. पण विधानं इतकी उच्चरवात केली जात आहेत, शेंडाबुडखा नसलेली केली जात आहेत की ह्या राजकारणातले सगळे प्रसंग पाहून जनतेला ओकारी होण्याची वेळ आली आहे. आणि ही ओकारी ही उलटी कानावर हात ठेवून आता बंद करा आणि मतदारसंघाच्या विकासाचं काय करू शकाल ते सांगा असं म्हणण्या इतपत आलेली आहे. महायुतीमध्ये थोडीशी अस्वस्थता निश्चित आहे. ती कोणत्याही प्रकारे एखादं जेव्हा गटबंधन अस्तित्वात येतं तेव्हा ती असतेच. इथे तर अजितदादा जे म्हणजे वैचारिकदृष्ट्या देखील बरोबर नव्हते ते आलेले असल्यामुळे ही अस्वस्थता वाढली आहे. आणि कोणत्याही पक्षामध्ये वाचाळ नेते खूप मोठ्या प्रमाणात असतात. घटना बदलणार हा जर भारतीय जनता पक्षाच्या एका तत्कालीन खासदारांनी दावा केला नसता तर त्या वाचाळपणाची कदाचित किंमत मोजावी लागली नसती. ती चूक मला असं वाटतं तानाजी सावंत करतायत आणि म्हणूनच मुख्यमंत्री eknath shinde यांनी त्यांना आमंत्रण देऊन जे काय सांगायचंय ते सांगितलं असावं असं दिसतंय. महायुतीला झगडावं लागतंय, त्यांचे दिवस वाईट आहेत, मी काहीतरी करायला जातायत आणि भलतंच होऊन बसताय. राज्यामध्ये पुतळ्यांचा देखील निर्माण तेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या योग्य प्रकारे होत नसेल तर जनता त्या सरकारला मतदान देईल. आणि अशा अत्यंत गंभीर परिस्थितीमुळे नेत्यांनी स्वतःच्या तोंडाला आवर घालणं भाग आहे, तो करताना कोणी दिसत नाही, हे आजचं दुर्दैव आहे.
मॅडम, मला काही गेल्या दिवसातलं एक ऑब्झर्वेशन नोंदवायचं, ते कदाचित चुकीचं असेल. भाजप आणि शिंदेची शिवसेना हिंदुत्वाचा उच्चार करते, त्याचवेळी अजित पवार अजूनही सर्व धर्म समभाव म्हणा किंवा सेक्युलर म्हणा या विचारधारेवर फर्म असल्याचं दिसतंय. या गोष्टीमुळे दोन्ही पक्षातले म्हणजे भाजप आणि शिवसेना या पक्षातले नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर नाराज आहेत का?
अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर नाराज होण्याचं खरं कारण आहे की त्यांना त्यांचं ग्राउंड सापडत नाही. शिवाय कसं आहे की तुम्ही एखाद्या विचारधारेत सामील जर झाले तर मला हे मान्य नाही असं वारंवार सांगायचं नसतं. सांगायचा अधिकार आजकालच्या राजकारणात ज्यालाच असतो ज्याच्या मनगटात बळ आहे. अजितदादांच्या मनगटात बळ आहे का ते लोकसभा निकालांनी दाखवून दिलेलं आहे. अशा वेळेला जर ते वेगळीच भूमिका घेत असतील तर भाजप आणि शिंदे गट त्यांच्यावर निश्चित नाराज होईल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे भारतीय जनता पक्षाच्या आणि एकूणच हिंदुत्ववादी राजकारणाच्या विचारधारेची गंगोत्री मानली जाते. अजितदादा पवार सलग दुसऱ्यांदा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तिथे गेले असताना तिथे गेलेले नाही.
याचा भारतीय जनता पक्षाच्या परंपरागत मतदारांवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. खरं तर सुनेत्रा पवार यांना केवळ खडकवासला जिथे संघाचं प्राबल्य आहे तिथनंच जास्त मतदान मिळालं होतं. अजितदादांचा हिंदुत्ववादी विचारसरणीवर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांवर कदाचित विश्वास नसेल, तो त्यांचा अधिकार आहे, लोकशाहीत तसा अधिकार असतोच. पण वारंवार या विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या सरकारशी फटकून वागणं हे काही फार त्यांना भूषणास्पद कामगिरीला प्रोत्साहन देईल म्हणून त्यांना जास्त मतं मिळतील असं नाहीये. कारण संघविरोधी मतं ही दुसऱ्या छावणीत आहेत महाविकास आघाडीकडे. त्यामुळे अजितदादांना स्वतःला पुन्हा पुन्हा तपासून पाहावं लागणार आहे. त्यांना मुस्लिम मतं हवी आहेत हे मान्य आहे. त्यांच्याकडे झिशान सिद्दीकी येणार आहेत, त्यांच्याकडे हसन मुश्रीफ आधीपासून आहेत. महायुतीला देखील काही मुस्लिम मतं त्यांच्याकडे जात असतील तर ती हवी असतील. पण म्हणून फटकून वागायचं तर कितीदा वागायचं याचा विचार निश्चितपणे त्या पक्षाला करावा लागेल. पण अशा फटकून वागण्याचा सध्याच्या महायुतीच्या स्ट्रक्चरवर फार परिणाम होतोय असं मला अजिबात वाटत नाही. विनेबिलिटी हा एकमेव विचारधारा सध्या महाराष्ट्राच्या प्रत्येक राजकीय पक्षात अवतरली आहे. जिंकत असाल ना तर मग वेगळी भूमिका घेतली तरी चालेल. आणि त्यामुळेच अजितदादा पवार वेगळी भूमिका मांडतायत, ती त्यांच्या फायद्याची आहे का तोट्याची आहे हे उत्तर मात्र त्यांनी स्वतः शोधायचं.
मॅडम, खूप खूप धन्यवाद. गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये महत्वाच्या घडामोडी घडल्या, त्यावर भाष्य करणारं सखोल विश्लेषण तुम्ही केलं. खूप खूप आभार आपले. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. खूप खूप धन्यवाद.